Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सुरक्षा रक्षक बापाचे मुलाने पोलीस भरतीत होऊन केले स्वप्न पूर्ण, गावानेही प्रशिक्षणाला जाताना दिला आगळा वेगळा निरोप. इंदापूर तालुक्याच्या आणि करमाळा तालुक्याच्या सीमेरेषेवर वसलेले कोंढार चिंचोली, तालुका करमाळा हे छोटेसे गाव आहे. याच गावातील गजानन गलांडे हे एका हॉटेलच्या बाहेर सुरक्षा रक्षक म्हणून काम करीत आपला प्रपंच चालवतात. आपला मुलगा अक्षय गलांडे याने पोलीस दलात भरती व्हावे असे त्यांचे स्वप्न होते. एका बापाने बघितलेले या स्वप्नाला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी गावातीलच भारतीय लष्करमधून निवृत्त झालेले मेजर ज्ञानदेव गलांडे यांनी अक्षय गलांडे याला मैदानी आणि लेखी परीक्षेसाठी योग्य ते मार्गदर्शन केले आणि त्याचेच फळ म्हणून नुकत्याच झालेल्या मुंबई पोलीस भरतीत अक्षय गलांडे याची निवड झाली. निवड झाल्यानंतर गावातील एक गरीब कुटुंबातील मुलगा हा पोलीस दलात भरती झाल्यानंतर पुढील प्रशिक्षण घेण्यासाठी तो मुंबईला जाणार होता. त्यावेळी कोंढार चिंचोली गावातील ग्रामस्थांनी अक्षय गलांडे याला हलग्या वाजवत फेटा बांधून प्रशिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मेजर ज्ञानदेव गलांडे, आदर्श शिक्षक बाळासाहेब बोडखे, ज्योतिराम गलांडे, गणेश धांडे, भाऊसाहेब खांडेकर, नवनाथ गलांडे, मनोहर लांडगे, रवी खांडेकर, सुरेश कांबळे, औदुंबर साळुंके, रणजित साळुंके, चंदू पाडुळे, विजय बंधाटे, विलास गलांडे, बबलू इंगोले, सनी परदेशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी सागर जगदाळे, इंदापूर.
माझं नाव अक्षय गजानन गलांडे. या छोट्याशा कोंढार गावातील माझे चुलते सहकारी ज्ञानदेव गलांडे मेजर यांच्या सहकार्याने मी आतापर्यंत इथपर्यंत येऊन पोहोचलो. यामध्ये त्यांचं खूप खूप मोठं योगदान आहे. असंच योगदान माझ्या गावातील सर्व युवकांना आणि गावातील परिसरातील युवकांना ते करत आहेत आणि तिथून पुढे करतील आणि माझ्यासारखे अनेक असे विद्यार्थी ते घडवतील. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये असो किंवा कुठल्याही शाखेमध्ये असू दे, तर त्यांच्या सहकार्याने अनेक विद्यार्थी आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करतील, आपल्या तालुक्याचं नाव उज्ज्वल करतील. अशा प्रकारे मी दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.